नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारताचा भूगोल, नदी व जलाशय वारंवार विचारलेले प्रश्न मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहे. पोलीस भरती परीक्षेत भारताच्या भूगोलापेक्षा महाराष्ट्राच्या भूगोलावरील जास्त प्रश्न येतात. तर नद्यांवरील प्रश्नात नदीचा उगम, शेवट, काठावरील शहरे आणि धरणे यावरील देखील प्रश्न येतात. धरणांवरील प्रश्नात सर्वात उंच, लांबी, मोठे जलविद्युत प्रकल्प यावरील देखील प्रश्न येतात. तर मित्रांनो, तुमचा मौल्यवान वेळ न घालवता तर व्हिडिओची सुरुवात करू. तर चला तर मग. प्रश्न क्रमांक एक, भीमा नदी कोणत्या राज्यातून वाहत नाही? तुम्हाला वाहत नाही विचारलेलं आहे. उत्तर आंध्र प्रदेश. भीमा नदीबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगतो. भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे येथे झाला. लांबी आठशे एकाहत्तर किलोमी किलोमीटर आणि महाराष्ट्राची लांबी चारशे एकावन्न किलोमीटर आहे. भीमा नदी कर्नाटक राज्यातून कृष्णा नदीला जाऊन मिळते. प्रश्न क्रमांक दुसरा, पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर उत्तर पटकनी सांगा, नर्मदा नदी. नर्मदा नदीबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन मी ॲड केलेली आहे. नर्मदा नदी भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. लांबी तेराशे बारा किलोमीटर आहे. महाराष्ट्रात चोपन्न किलोमीटर एवढी लांबी आहे. तुम्हाला नर्मदा नदीवरती कसलाही प्रश्न आला तरी तुमचा चुकणार नाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? उत्तर देण्याचा प्रयत्न करा. गंगा, पंचवीस पंचवीस के मी. गंगा नदी पाच राज्यातून वाहते. बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न असाही तयार होईल की गंगा नदी किती राज्यातून वाहते? गंगा नदी पाच राज्यातून वाहते. आता कसं आहे, पेपरामध्ये उलटसुलट प्रश्न येतात, त्यामुळं मी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन ह्यामुळेच ॲड केलेलं आहे की जेणेकरून एका प्रश्नातून दोन प्रश्न कस तयार होतात, निर्माण होतात. मी ह्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक चौथा, राजस्थानच्या वाळवंटातून वाहणाऱ्या एकमेव नदी कोणती? उत्तर लोणी, प्राचीन नाव लावण्यवती. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न असाही निर्माण होईल की लोणी नदीचे प्राचीन नाव काय? तर लावण्यवती असा प्रश्न तयार होऊ शकतो. प्रश्न क्रमांक पाच, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? आहे विचारलेला आहे. ओडिसा या राज्यात आहे. हा प्रश्न आत्तापर्यंत पाचपेक्षा अधिक वेळा विचारलेला आहे. हे कशाचं सरोवर आहे? तर हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. तापी नदीचे उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे? बैतूल जिल्ह्यात आहे. तापी नदीचा उगम बैतूल एम पीमध्ये मुलताई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सातवा, लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? हे सरोवर मोठ्या नैसर्गिक गोड्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक आठ, दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? जम्मू काश्मीर.
प्रश्न क्रमांक नऊ, कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही? नर्मदा. प्रश्न क्रमांक दहा, दोन नद्यांमध्ये प्रदेशाला काय म्हणतात? दुआब. प्रश्न क्रमांक अकरा, कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? तापी नदी.
आता आपण तापी नदीबद्दल बोलू. तापी नदी मुलता येथे उगम पावते. तापी नदी सुरतजवळ अरबी समुद्राला मिळते. नर्मदा आणि तापी या नदीत अनेकदा गोंधळ होतो. अशा वेळी तुलनात्मक अभ्यास करावा. प्रश्न क्रमांक बारा, डॅश डॅश हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. हिराकोड. प्रश्न क्रमांक तेरा, नर्मदा नदीचा उगम कुठे आहे? अमरकंटक एक हजार तीनशे बारा किमी भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे.
प्रश्न क्रमांक चौदा, कादवा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी. प्रश्न क्रमांक पंधरा, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? वुलर. प्रश्न क्रमांक सोळा, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? कृष्णा. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? सुंदरबन. प्रश्न क्रमांक अठरा, यमुना व गंगा या दोन नद्यांचा संगम कुठे होतो? मित्रांनो, तुम्ही कमेंट करून उत्तर सांगा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि इन्फॉर्मेशन कसं वाटली आणि पुढल्या व्हिडिओमध्ये मी अशीच इन्फॉर्मेशन सांगू का, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्राला किंवा भावा बहिणीला शेअर करा, जेणेकरून त्यांचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक मार्क तरी फिक्स होईल. तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.